झटपट होणारा नाश्त्याचा एक मस्त पदार्थ मी आज दाखवणार आहे. काय आहे हे? आहे पोह्याचे थालीपीठ. कसे करायचे ते आज Leena's Sugrankattaमध्ये बघूया. पोह्याचं थालीपीठ बनवण्यासाठी इथे मी 1 कप पातळ पोहे घेतलेत आणि ते व्यवस्थित चाळून घेतलेले आहेत. पण आता आपल्याला हे धुवून घ्यायचे आहेत. थोडंसं पाणी घालायचं आहे आणि व्यवस्थित धुवून घ्यायचं आहे. आणि आता हे पाणी काढून टाकूया आपण. आणि परत थोडंसं अगदी हलकं पाणी घालून थोडा वेळ हे असेच एक 5 मिनटं आपण बाजूला ठेवायचं आहे. साधारण 5 मिनटं झालेली आहेत आणि तुम्ही बघू शकता ऑलरेडी आपलं मस्त पोहे एकदम मॅश होत आहेत पटापट, काहीच त्याला, कारण पातळच पोहे होते. जाड पोहे पण तुम्ही घेऊ शकता, फक्त त्याला थोडा वेळ जास्त लागेल एवढंच. आता ह्याच्यामध्ये आपल्याला इथे मी अर्धा कप अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे, ते घालते. त्याच्यानंतर अर्धी वाटी ओल्या नारळाचा चव आहे तो घेते. थोडी कोथिंबीर घालूया. एक मिरची बारीक चिरून घेतली आहे. थोडा कांदा, हा अर्धा कांदाच होता. याच्यात तुम्ही पाहिजे तर भाज्या पण घालू शकता तुम्हाला हव्या असतील तर. त्याच्यानंतर थोडीशी जिरेपूड, चिली फ्लेक्स घालते थोडे. चिली फ्लेक्सच्या ऐवजी तुम्ही लाल तिखट पण घालू शकता, आपलं जे नेहमीचं असतं ते. आणि मीठ, मीठ ऑफकोर्स चवीनुसार. हे आता आपल्याला सगळं एकत्र करायचं आहे. मुलांच्या डब्यासाठी, सकाळच्या नाश्त्यासाठी पटकन होणारा हा प्रकार आहे, नक्की ट्राय करा.
इथे आता आपल्याला पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही आहे, कारण आपण ऑलरेडी पोहे पाण्यातच भिजवलेले होते. तर मी इथे थोडंसं तेल घेते हातावर आणि हे सगळं व्यवस्थित एकदा फायनल आपण त्याचा गोळा करून घ्यायचा आहे. आणि आता हे पण आपल्याला एक 5-10 मिनिटासाठी तसंच ठेवायचं आहे. इथे मी एक बटर पेपर घेतलेला आहे, त्याला मी आता थोडंसे तेल लावते. आपल्याला हे थालीपीठं छोटी छोटीच करायची आहेत, फार मोठी नाही. हाताला देखील तेल लावून घ्या आणि त्याचा एक गोळा घ्यायचा आणि आपण जसं रेग्युलर थालीपीठ थापतो त्याचप्रमाणे हे थालीपीठ थापायचं. इथे आपण तवा ठेवलाय तापायला, थोडंसं तेल घालते, तुम्ही तूपही घेऊ शकता. आणि आता हे आपल्याला झाकून ठेवायचं. ते होत आहे तोपर्यंत इथे मी दुसरं थालीपीठ थापून घेते. पेपरला तेल लावलंय. आपल्याकडे थालीपीठाची भाजणी असली नसली तरी हा पदार्थ नक्की होणार, कारण पोहे सगळ्यांकडे असतात. मग पोह्याचाच हा एक छान मस्त वेगळा पदार्थ.
असं दोन्ही बाजूनी थोडेसे लालसर झाले ना की ही थालीपीठं आपली झाली. आता हे झालेलं आहे, दुसरं घालूया आपण. अगदी पटापट होतात. तुम्हाला मुलांना डबा द्यायला वगैरे पण हे अतिशय आयडियल आहे. झाकून ठेवू, काढते मी झाकण. हे थालीपीठ व्हायला ना वेळ नाही लागत. आहेत की नाही एकदम मस्त. तर ह्याच्यामध्ये मी चिली फ्लेक्स घालेत. तुम्हाला वाटलं तर तुम्ही मिक्स हर्ब्स घाला, चीज घाला थोडंसं जर मुलांना आवडत असेल तर, किंवा इवन वरून पण तुम्ही चीज घालू शकता. मुलांच्या डब्यासाठी किंवा सकाळच्या ब्रेकफास्टसाठी एक मस्त यमी पर्याय आहे, नक्की करून बघा. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर कमेंट करून मला सांगा. तसंच Leena's Sugrankattaला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बरं मंडळी, मला ना तुम्हाला एक रिक्वेस्ट करायची आहे. अगदी हात जोडून मी रिक्वेस्ट करते. तुम्ही व्हिडिओ बघता, तुम्हाला आवडतात, मला फोन करून सांगता, मेसेज करता, पण सबस्क्राईब मात्र करत नाही. Leena's Sugrankattaला सबस्क्राईब नक्की करा. आणि अगदी सोपं आहे ते करणं आणि फुकट आहे महत्त्वाचं म्हणजे. आणि तिथे जे बेल आयकॉन असेल त्याला देखील क्लिक करा. तर उद्या असंच एका छानशा रेसिपीला आणि मला भेटण्यासाठी या. तोपर्यंत बाय.